नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नंदिनी जीवाला म्हणते की अहो तुम्ही माझ्यासाठी गजरा आणलाय, मग तो का लपवताय? त्यावर नंदिनी आता जीवाकडे बघत म्हणते की तू अगदी बरोबर बोललीस ताई, काही गोष्टी आपण कितीही लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी त्या लपवता येत नाही. तर नंदिनी म्हणते की अगं अं, काव्या तुला नक्की काय बोलायचंय? ते दुसरीकडे काव्या आता दिवाळीसाठी घराची सजावट करत असते आणि स्टूलवर चढून ती आता वरती कंदील लावत असते. स्टूल जातो खाली पडणारच, मात्र त्यावेळेस पार्थ येतो आणि तो काव्याला सावरतो. पार्थ आता काव्याला म्हणतो की तुम्ही प्रेमात पडायला पाहिजे तर तुम्ही स्टूलवरून खाली पडत आहे होय. तर आता काव्या पार्थकडे बघतच राहते. तर मागून येणारी रम्या सुद्धा त्या दोघांना बघते आणि तिला आता खूपच राग येतो. रम्या आता मनातल्या मनात म्हणते की काव्या, पार्थ सोबत असणारी ही दिवाळी तुझी शेवटची असणार आहे हे नक्की. यापुढे मी तुला माझ्या पार्थ जवळ अजिबात येऊ देणार नाही, फिरकूही देणार नाही. आता मी असं काही करेन ना की पार्थ स्वतःहून तुझ्या आयुष्यातून दूर निघून जाईल. आणि रम्या अजूनही पार्थला मिळवण्यासाठी प्रयत्न करतच आहे. तर मित्रांनो आता काव्या आता म्हणजे काव्या काय करेल जेणेकरून रम्या त्यांच्या आयुष्यातून कायम जाईल आणि रम्या काय कारस्थान करणार आहे आता हे पाहणं रंजक असणार आहे. कारण की ऐन दिवाळीत रम्या काहीतरी कारस्थान करणार असल्याचं समजतंय. त्यामुळे आता काय कारस्थान असेल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.